आमची असतात नारळ खरे, राग आला जरी वर आतून प्रेमाचे झरे. कुटुंबासाठी बाबा राबतात दिनरात, देह झिजे त्याचा जळते जशी दिव्याची वात, देह झिजे जशी दिव्याची वात.
मोळी होणं चांगलं, गरीबाच्या डोक्यावरची मोळी होणं चांगलं, कधी कधी फकीराची झोळी होणं चांगलं, कधी कधी फकीराची झोळी होणं चांगलं. शत्रूच्या छावणीत फितूर होण्यापेक्षा, शत्रूच्या छावणीत फितूर होण्यापेक्षा देशासाठी बंदुकीची गोळी होणं चांगलं, देशासाठी बंदुकीची गोळी होणं चांगलं. कधी कधी आयुष्याची होळी होणं चांगलं, भुकेलेल्या पोटासाठी पोळी होणं चांगलं. शोभेसाठी भरजरी वस्त्र होण्यापेक्षा उघड्या मायबहिणीची चोळी होणं चांगलं, उघड्या मायबहिणीची चोळी होणं चांगलं. गरीबाच्या डोक्यावरची मोळी होणं चांगलं, गरीबाच्या डोक्यावरची मोळी होणं चांगलं. ज्ञानासाठी समृद्धाची बुडी होणं चांगलं, कधी कधी आकाशाची शिडी होणं चांगलं.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानच्या सुलतानीला जबाब देते जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून ना
मला उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला. जन्म.
माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. अश्रूंची यार माझा मंदिरे समान आहे, काट्यातील फुलांची जुती कमान आहे. उचलून घे हवे ते.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभू.
आई एक जीवन असते, प्रेमा मायेचे रक्षण असते. आई एक श्वास असते, जिव्हाळ्याची रास असते. आई एक आठवण असते, प्रेमाची साठवण असते. आई एक वाट असते, आयुष्यातील सर्वात मोठी गाठ असते. आई एक गोड नातं असते.
आदमापूरचा बाळू मामा गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची. भक्तावर दया कर आरशासारखा, भक्तावर दया कर आरशासारखा आत्मा पूर्ण.
ठरवायचं असतं. उद्याची चिंता ह्या सगळ्यांनाच असतात, पण उद्याची शाश्वती मात्र कोणालाच नसते. मग उद्यासाठी मरायचं की आजच्या दिवसामध्ये संपूर्ण आयुष्य जगायचं हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. समाज जर आपल्यात अस्तित्व टिकवायचं असेल तर स्पर्धा ही अटळ आहे. मग ही स्पर्धा दुसऱ्यांशी आहे की स्वतःशी आहे हे ज्याचं.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो.
आहे थोडं लहान आहे, रडतास काय लढण्यातच शान आहे. फुलातही काटेची धुरती कमान आहे. उचलून घ्या हवं ते, दुनिया दुकान आहे.